यानंतर डोंबिवलीमधून एक ब्रेकिंग न्यूज येते. डोंबिवलीमधील टाटा पॉवर परिसरातील इमारतीला भीषण आग लागली आहे. घटनास्थळी सध्या अग्निशमन दलाच्या तीन गाड्या दाखल झाल्यात. इमारतीचा तळमजल्यावरती सद्गुरू ऑटो पार्ट्सचं गोडाऊन आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीनं पोलिसांनी इमारत रिकामी केल्याची ही माहिती आहे. आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. या संदर्भात अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. अमजद.
वर्षा, डोंबिवली पूर्वेतील टाटा पॉवर परिसरात एका इमारतीला आग लागली आहे आणि इमारतीच्या तळमजल्यावर सद्गुरू ऑटो पार्ट्स या गॅरेजचा गोदाम आहे आणि या गोदामात ही आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. सध्या अग्निशमनच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. या दुर्घटनेत कोणती जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सध्या आग विझवण्याचे काम सुरू आहे. वर्षा.
निश्चितच अमजद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. पण पाहतोय डोंबिवलीमधील टाटा पॉवर परिसरातील इमारतीला ही आग लागली आहे. इथे धुराचे लोळ देखील बाहेर येत असल्याचं चित्र आहे. सुदैवाने इथे कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र इमारत खाली करण्यात आली आहे. सगळ्या रहिवाशांना इथून खाली बोलावण्यात आलंय. घटनास्थळी सध्या अग्निशमन दलाच्या तीन गाड्या दाखल झाल्यात. इमारतीचा तळमजल्यावरती सद्गुरू ऑटो पार्ट्सचं गोडाऊन आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांनी सध्या इमारत खाली केली आहे.